भालोद या गावातील रिक्षा स्टॉपवर एक सत्तावीस वर्षीय विवाहिता आपल्यासोबत तिचा सहा वर्षीय मुलगा याला घेऊन आली होती. दरम्यान सत्तावीस वर्षीय विवाहिता आणि सहा वर्षीय बालक भालोद गावातील रिक्षा स्टॉपवरून अचानक बेपत्ता झाले. या दोघांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दोघे कुठेच मिळून आले नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक चौदा december रोजी दुपारी एक वाजून चौदा मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. भालोद या गावात रिक्षा स्टॉप आहे. या रिक्षा स्टॉपवर पंचशिला नितीन सपकाळे वय सत्तावीस वर्ष, राहणार साकेगाव, तालुका भुसावळ ही विवाहिता आपल्यासोबत मुलगा नील सपकाळे वय सहा वर्ष याला घेऊन तेथे आली होती. दरम्यान भालोद येथील रिक्षा स्टॉपवरून विवाहिता आणि सहा वर्षीय बालक दोघे बेपत्ता झाले. या दोघांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र दोघे कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोती pawar करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.